नमस्कार, मी शुभांगी तुमचं स्वागत करते पुन्हा एकदा आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर इकडं बघू शकता सकाळचं जरासं ऊन पडलेलं आहे. तर इकडं माझी भात आमटी म्हणजे मटकीची भाजी आहे ती बनवून घेतलेली आहे. कारण मला आज जी भांडी आहेत तर ती सगळी स्वच्छ करायची आहेत आज. तर त्यासाठी मी भात भाजी आहे ती सकाळीच लवकर बनवून घेतली. म्हणजे मुली आता स्कूलवरून आल्या की मग आम्ही नाश्ता करणार आधी. आज सगळं शनिवार असल्यामुळे सकाळची स्कूल असल्यामुळे लवकर स्कूल सुटणार होते. तर बाकीचं माझं जे काही कामं होती म्हणजे कपडे आहेत तर मी ती थोडीशीच धुतली होती, तर ती धुवून घेतलेली आहेत. नंतर नाश्ता वगैरे आवरून नंतर ही इकडची भांडी तर सगळी झालेली आहेत, डबे वगैरे या बरण्या वगैरे सगळं स्वच्छ. तर इकडचं जे कपाट आहे हे ह्या साईडचं, तर ही ताटं वगैरे सगळी ही स्वच्छ करायची आहेत. नंतर या काचेच्या बरण्या ज्या आहेत त्या पातेलं वगैरे हे सगळं आज स्वच्छ करणार आहे. कारण उद्या मग रविवार असल्यामुळे सकाळी स्कूल नसणार वगैरे आणि सगळी काही लवकर उठणार नाहीत. आणि मिस्टर शनिवारी गावी जाणार असल्यामुळे आम्ही तिघीच असणार आहे. मग थोडा आरामसुद्धा होईल म्हणून म्हटलं आजच सगळी जी कामं आहेत तर ती पटकन आवरून घ्यावी. तर त्यासाठी जे आमचा नाश्ता वगैरे आहे तर तो झाला होता, म्हणजे आम्ही पोहे बनवले होते. तर ते खाऊन वगैरे सगळं झालं. कपडे वगैरे मी थोडीशीच काढली होती, जास्त काढलेली नाहीत. जी रेग्युलर आहेत रोजची तर ती धुवून टाकली होती. आणि जे काही जेवण बनवलेलं होतं तर ते सगळं बाहेर आणून ठेवलं होतं. तेलाची किटली मी ऑलरेडी आधीच घासली होती, डबे घासत होते त्यावेळेसच, कारण मग परत ती घाण व्हायला नको म्हणून. मग बाकीचे जे काही जेवणाचं सामान वगैरे आहे ते बाहेर नेऊन ठेवलं. आणि कपाटावरची ही सगळी भांडी काढली, तशी सगळी नाहीत, थोडी आहेत ताटं वगैरे, बाकीची भांडी आहेत तर ती मी बाथरूममध्ये बसून घासणार आहे. पण ही ताटं वगैरे ही छोटी छोटी आहेत तर ही बेसिंगमध्ये सगळी घासून धुवून घेणार आहे. तशी तर बघायला गेल्यावर थोडीशीच वाटतात, पण भरपूर सारी भांडी होती. अख्खा दिवस जवळजवळ 4 वाजले मला सगळं आवरायला. तर मग ती भांडी वगैरे घासून बाहेर रॅक ठेवलं होतं सुकायला. तोपर्यंत तिकडची जी भांडी होती तर तीसुद्धा सगळी बाथरूममध्ये नेऊन ठेवली आणि झाडून घेतलं आणि एकदा व्यवस्थित स्वच्छ असं. तरी पण दोन एक परवा दिवशी एक दिवस आडच मी सगळे डबे वगैरे घासले होते, तरीसुद्धा अजून एकदा झाडू व्यवस्थित स्वच्छ असं फिरवून घेतला. सगळं कपाटावरची भांडी जी आहे तर ती बाथरूममध्ये ठेवली. तर बाथरूममध्ये बसून ही सगळी भांडी घासून घेणार आहे. तर हे कपाट निघतच नव्हतं म्हणून म्हटलं इथंच घासायचं आणि पुसून घ्यायचं, पण ते काय मनासारखं स्वच्छ होत नव्हतं. आणि मग घासल्यासारखं असं काही वाटतच नव्हतं. जोपर्यंत त्याच्यावर पाणी ओतून ओतून घासून धुवून काढत नाही तोपर्यंत मनाचे समाधान होत नाही. मग शेवटी खूप प्रयत्न केल्यानंतर मग ते मला कपाट निघालं, कारण ते खूप असं मिस्टरांनी खिळ्या घट्ट लावून वगैरे बसवलं होतं आणि ते मला निघतच नव्हतं. मग शेवटी ते काढलं कसं तरी आणि बाथरूममध्ये म्हटलं आता हे घासून घ्यायचं, पण ऑलरेडी बाथरूममध्ये भांडी होती, तर ती म्हटलं आधी मी भांडी घासून घेते, नंतर मग ते कपाट बाथरूममध्ये ठेवून वगैरे स्वच्छ असं घासून पाणी भरपूर सारं ओतून धुवून काढणार आहे कपाट. मग आता बाथरूममध्ये जी पहिली भांडी आहेत तर ती घासून घेते आधी स्वच्छ. मग आर्यासुद्धा आणि दिशा दोघी पण हेल्प करत होत्या, जास्त करून आरूनेच हेल्प, मला दिशाची कसा अभ्यास होता आणि ती 2-3 दिवस आजारी होती, त्यामुळे तिचा खूप सारा अभ्यास आहे तो पेंडिंग होता, तर त्यामुळे ती अभ्यास करत होती.
कारण
आणि आरूने थोडीफार म्हणजे भरपूर सारी अशी मदत केली. भांडी मी जी धुतलेली घासलेली जी होती तर ती सगळी बाहेर नेऊन तिनेच अशी म्हणजे सुकायला वगैरे भांडी सगळी एक आणि एक भांडं तिनंच बाहेर नेलं. परत आणूनसुद्धा मला तिने तेवढी भांडी दिली कपाटाला लावण्यासाठी. तर छोटी आणि छोटी गोष्ट जेवढी आहे तेवढी सगळी तिने बाहेर नेऊन हे केलं, म्हणजे सुकायला वगैरे ठेवली फॅनच्या हवेखाली. मग मी इथं सगळी बसून छान अशी व्यवस्थित सगळी भांडी काचेची वगैरे सगळी जेवढी होती तेवढी सगळी घासली होती. नाही नाही म्हटलं तरी खूप भांडी निघतात आणि घेताना खूप हौस असते भांडी घेण्याची, पण ज्यावेळेस आपण स्वच्छता करायला जातो त्यावेळेस खूप असं एकदम हे होतं की आपल्याला सगळं करावं लागतं. एक आणि एक भांडं घेताना तरी खूप हौस असते की हे पाहिजे ते पाहिजे असं पाहिजे तसं पाहिजे, पण ज्यावेळेस आपण घासायला जातो ना त्यावेळेस समजतं की एवढी सारी भांडी कशाला. पण ही सगळी माझी भांडी आहेत तर ती सगळी लग्नातलीच आहेत. ह्याच्यात मी जी काही थोडीफार असतील तर ती मी घेतली असतील, नाहीतर सगळी जी रेग्युलरची लागतात ताटं तांब्या वाट्या वगैरे सगळं मला लग्नातच दिलेले आहेत, तर तीच भांडी आहेत माझी. जवळजवळ 6-6 सगळ्याच म्हणजे भांड्यांचा सेट दिला होता. डबे, वाट्या, फुलपात्र, डिश, डबे वगैरे, तांब्या असं जे काय काय गोष्टी आहेत तर त्या मला माझ्या लग्नात 6-6चा सेट दिला होता. तर पहिल्यांदा आम्ही नवीन राहायला आलेलो तर त्यावेळेस फक्त 2 आमच्या दोघांच्या पुरतेच 2-2 आणली होती. नंतर मग त्यावेळेस आम्ही भाड्यानं राहत होतो आणि इकडे आल्यानंतर मग स्वतःची रूम घेतल्यावर मग मी सगळीच भांडी आणली होती. तर तेवढी पण यूज काही होत नाहीत, तर जेवढी तरी पण सगळीच मी घेऊन आली होती, कोण आलं वगैरे तर होऊन जातं म्हणून. तर एखादी गोष्ट नसेल भांड्यात तर ती घ्यावीशी अशी वाटते, खूप हौस असते की घ्यावी, पण ज्यावेळेस साफसफाई आपण करतो ना त्यावेळेस समजतं की भांडी किती आहेत आणि किती नाहीत आणि कसं घ्यायला पाहिजे होती की नव्हती ते.
तर इथं मी सगळे अशी भांडी वगैरे सगळी घासून धुवून नितळायला ठेवलेले आहेत. आणि कपाटसुद्धा मस्त असं बाथरूममध्ये स्वच्छ घासून घेतलं. तर बाथरूममध्ये मी कपाट आहे ते स्वच्छ घासून धुवून सगळीकडे पाणी ओतून ओतून सगळं स्वच्छ करून घेतलं. तर आता इथं सगळं किचन ओटा आहे तो पूर्ण रिकामा झालेला आहे. तर तो पण मी आता जी खायची किचन ओट्याची लादी नंतर स्टाईलवरच्या आहेत थोड्याफार, तर त्यासुद्धा स्वच्छ अशा घासून चांगल्या तारेच्या काथ्याने स्वच्छ घासून वगैरे घेतलं. नंतर जी ही विंडो आहे तर तीसुद्धा पावसामुळे कसं झालं होतं तर थोडं थोडं असं काळपट काळपट झालं होतं आणि कंटिन्यू पाऊस असल्यामुळे ना जरासुद्धा सुकलेलं नव्हतं आणि एकदम असं काळपट काळपट असं थोडं थोडं झालेलं. तर हीच खिडकी घासायला मला जवळजवळ अर्धा तास लागला होता. बाहेरून आतून घासून वगैरे सगळं स्वच्छ धुवून घेतलं तेव्हा कुठे छान वाटलं. नंतर ज्या हे आहेत ना स्टाईल वगैरे त्यासुद्धा स्वच्छ अशा घासून घेतल्या आणि धुवूनसुद्धा घेतल्यानंतर इथं थोडीशी काच मी छोटी लावलेली आहे तर ती सगळी स्वच्छ असं घासून घेतलं. फक्त माझं आता तो ॲडजस्ट फॅन आहे तर तोच राहिलेला आहे, कारण तो मला काढता येत नव्हतं. मिस्टर आल्यानंतरच म्हटलं ते काढू, तर तेवढंच माझं फक्त राहिलेलं आहे. तर आता काय माहिती ते कधी काढणं होते. ते फक्त माझं ॲडजस्ट फॅनचं राहिलेलं आहे. ते झालं की मग माझं किचन पूर्ण क्लीन झालेलं आहे. तर हा व्हिडिओ माझ्या मते खूप मोठा होईल म्हणून मी ह्याचं थोडं थोडंच मी तुम्हाला व्हिडिओ टाकणार आहे, कारण खूप मोठा असेल तर तुम्ही पण बोर व्हाल बघायला. तर माझी साफसफाई आहे तर ती मी एवढीच दाखवलेली आहे अर्ध्यापर्यंत. इथून पुढची जी साफसफाई वगैरे आहे तर ती मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेल.